हाय सगळ्यांना शुभ दुपार. तुम्ही म्हणसान काय चाललंय, हरभरा नीट केलेलं बघितलं तुम्ही.
मी काय चालायला दाखवा.
हे काय नाही ह्याच्यात आता काय ह्याच्यात आपलं रानातलं आपण कसलं केलेलं आहे. मग हे कायचं काय झालं, गहू होता रानात पण ती अडीच पिशव्या गहू झालता. गव्हाने गेल्या वर्षी फसवलं होतं, त्यामुळं गहू आणि रोज पोरांना चपात्या लागत्या डब्याला, पोरं रोज शाळेत जातात म्हणल्यानंतर ना ह्या दोन गोण्या नीट केल्या आणि विकाय दिल्या.
कुठला गहू आणायचा ते सांगितलं का? लोकवनचा आणायला सांग.
आपला घायला खाली म्हणजे खायला घरी चांगला असतो तो सांगितलाय.
लोकवनच
हम्म बघा गहू हरभरा सगळ्यात टॉपचं मार्केट आहे, म्हणजे सगळ्यात महाग आहे, साडेसात हजार क्विंटल चाललाय. तर बापूंना म्हणलं एकदा दोन चार पिशव्या घेऊन या.
दोन दोन चार कुठल्या ग? दोन दोन येत्याला
नाही एक ती साडेतीन हजार हे आहे क्विंटल गहू आणि ही साडेसात हजार आहे,
गहू. मग येत्याला चार.
चार गोण्या पन्नास पन्नास किलोच्या. तर ती काय झालंय, ह्या भेंडीला आणि ह्याला पण औषध मारायचं होतं. तर ते माझ्या मला म्हणत होते, पण मला म्हणलं माझं थोडं अडचण आहे मलाच, <laughs> त्याच्यामुळं मग दिलं हे गहू पण येईन सगळा आणि भेंडीवर औषध पण मारून होईन.
कशाच सगळी तंगीत आले.
सगळेजण सकाळचं जेवण केलं का, मला जेवण करायचं हेच चाललंय माझं. भूक लागली या.
जेवायचंय पण पोरी येतात की.
आणि आज खरंच केला का बारा वाजले त्या,
पोरी ये नाही तर म्हणून बसली. मला बी भूक लागली.
भूक लागली हो. पोरं येते जेवायचं, आता हे सगळं बांधून ही देते. बापू येताना गहू पण घेऊन येत्याल आणि औषध पण घेऊन येत्याल. औषध मारायचं, पंप आणून ठेवला. धुतला का ग तो?
धुतलाय,
धुतला ना चांगला? सकाळ ते चालला होता कालवा,
धुवून चार्जिंग करून ठेवलाय बाया.
होय ना. तर चला बापू चला, ही मांडून देते तुम्हाला, मग जेवायचं नाही, मला राहिले काम अजून. बापू येत्यात. नव्हता इकायचा पण गहू नाही आणि लय ठेवायचं पण नाही.
काय ठेवून तरी भुंग लागतात हरभऱ्याला.
आणि हे ह्या दोन गोण्या ऐकल्या म्हणजे आम्हाला एक दीड गोणी घर राहते दिवाळी हरभरा येस्तोर आणि पेरायला. आता ह्या वर्षी पण पेरायचं आहे ना, मग म्हणलं खराब होण्यापेक्षा नको. आणि हा होतं मस्त काय काय करायचं डोक्यात, पण कसं नाही जुळत नाही कामाच्या ह्यानी गुरांचं आणि तेन, त्याच्यामुळं आता रानातली पण कामं सारखी चालू होते ती. ह्या वर्षी हाय पाऊस त्याच्यामुळं हाय चालू
तरी ह्या वर्षी लय निवांत आहे बापूंनी मका केल्यामुळं, जास्त काय काम नाही.
नाही. ह्या वेळेस पण करायचं. आणि काय झालं, त्या भेंडीला या पहिलं औषध मारायचं, लय आळी पडली या भेंडीला, फुलं लागल्यात. काल तुम्ही बघितलं पण सगळी पानं खाल्ल्या ती. हा चुकायला ह्याला, त्याच्यामुळे म्हणलं येतील औषध, औषध मारून हे करून पाच वाजता मारते.
चला बापूंचं काय चाललंय. काय झालं, बापू गेलं हरभरा घेऊन, तर ह्या काकी आल्या भेटायला. त्यांच्या मैत्रिणी सगळे बारामतीत राहतात एम I D सीत सूर्यनगरीत.
सूर्यनगरी.
हे पण आणि काकी आमच्या शेजारी तिथं राहायला होत्या बरं का, पलीकडे त्यांचं घर आहे घर आहे.
रेशमाला भेटायला आलोय आम्ही.
वेब सिरीज मध्ये सगळे ह्यांच्या घरी शूटिंग झाले डाळिंबीच्या बागात. त्याच्यात
काका आणि काकीचं घर जावं.
काका आणि काकीचं घर दाखवलं, ह्यांचं घर आहे ते शेजारी इथं राहिला इथं. त्यांचं रान पण इथंच आहे, पण इथं राहत होते आधी. आम्ही राहायच्या आधी इथं राहत होते आणि आम्ही राहायला आलं की बारामतीत राहायला गेल्या.
हो.
असं झालं. तर इथं शेजारीच आहे त्यांचं नन्नवरे अण्णावे, त्यांनी इथं क्षेत्र घेतलेलं आहे. तर सगळे काकीच म्हणतात, मग आम्ही काकीच म्हणतो असं. तर ह्या सगळे आल्या तर ह्या पण सगळे बारा म्हणजे एम I D C त्यांच्याच बिल्डिंगमध्ये राहतात, ते सगळे एकाच बिल्डिंगमध्ये राहतात. तर बापू गेले आणि हे आल्या तर म्हणलं चला चहा पाणी झालं, आता ह्या निघाल्यात. अश्विनीचं घर बघाय, तर चला आपण तिकडचं घर बघून येऊ एकदा. अहो ते केरळला ह्याला सगळीकडे असलीच घर आहेत. तिकडे आम्ही गेलो होतो ना कन्याकुमारी, उटी, म्हैसूर हे. तर आले इकडे अश्विनीच्या घरी पण घर दाखवलं त्यांना. जेवण केलं का? पोरं शाळेतून आली पण आणि जेवण पण केलं. आमचं जेवायचं राहिलं या, तर बघू आता आम्ही गेल्यावरच करतो जेवण. असं रात्री रात्री भिजवले ही रात्री दोन वाजता पहाट दोन तीन तीन वाजता मोटर चालू करून भिजवले, कारण का संध्याकाळचं लाईट आहे, आज इरबची लाईट नाही, आज उद्या डायरेक्ट सोमवार आहे. मग म्हटलं भाजी खूप जळून जाईल म्हणून हे केलंय. धरा चला आता हे ताई आल्यात त्याच्यामुळं जाऊ दे. पोरांचं जेवण झालं, आता करतो आम्ही पण जेवण. बाय सगळ्यांना शुभ दुपार. कसा वाटला व्हिडिओ सांगा, काहीतरी लाईक करा, कमेंट टाका छान छान.